हा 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 हा, बाबा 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 बाबा, गरम गरम काय ह्यात दाखवते मी तुम्हाला. ते पण एकदम मस्त मस्त असं. आहा, राईस राईस इसको हम बोलते भात भात. हा बघा कसला एक नंबर शिजलाय. आता ह्याच्यावर मारायचा ताव, म्हणजे ह्याला खायचंय तुझ्या अपसाईड को. त्याच्यामध्ये वरण एक नंबर घटघट असं वरण. ये हा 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 हा. त्याच्यासोबत आहे इकडं बाजरीचं तळल्यालं आणि हे आहे चटणी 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 चटणी. आपण इथं साईडला घेऊ, कारण चटणीशिवाय मजा नाही वरण भाताला.
एक नंबर आहे बघा.
हे सगळं फिनिश करायचं.
Yummy, yummy, yummy. सगळं मी फिनिश केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा. ज्यांना व्हिडिओ वरण भात आवडतं त्यांना पटकन शेअर करा आणि चॅनलला फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की फॉलो करा. टाटा, बाय. हा.